Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राहुरी येथील सात्रळ गावामध्ये रयत शिक्षण संस्थेचे अतिक्रमण काढण्याची मागणी, अन्यथा 7 जूनला बौद्ध समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचा इशारा. भाऊसाहेब पगारे. राहुरी तालुक्यातील मौजे सात्रळ येथील गट नंबर 379 मधील 29 आर हेक्टर जमिनीवर रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी अरुण कडू यांनी संस्थेच्या माध्यमातून केलेले अतिक्रमण तातडीने काढून ती जागा बौद्ध विहार उभारण्यासाठी मोकळी करून द्यावी, या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाऊसाहेब पगारे, राजन ब्राह्मणे, पूजा सोनावणे, अनिल पडगमल, रमेश पडगमल, सदू मुकदम, पूजा सोनावणे, भाऊसाहेब पडगमल, सुहास ब्राह्मणे, राजेंद्र पडगमल, अनिल पडगमल, सनी जगताप आदींसह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
मी भाऊसाहेब पगारे, मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दलितांचं काम करतोय. दलित समाजासाठी नेहमी अग्रेसर असतो. मौजे सात्रळ, तालुका राहुरी, गट नंबर 379 मधील 29 आर जमीन ही अतिक्रमणित झालेली आहे. त्या संदर्भात हा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज सात्रळ गावातील महारवाड्यासाठी 379 जमीन ही भोगवटादार एक म्हणून आहे, परंतु तिच्यावर काही रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि रयत शिक्षण संस्थेने तिच्यावर अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यामुळं ती जागा आमची बौद्ध विहारासाठी आम्हाला मोकळी करून हवी आहे. आम्हाला आमच्या समाजाला गोड गोड बोलून त्यांनी ही जमीन बळकवलेली आहे. त्या संदर्भात आज आम्ही सगळ्या समाजाच्या वतीने हे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आमचं शासन दरबारी एकच विनंती आहे का मौजे सात्रळ, तालुका राहुरी, गट नंबर 379 खाजगी गट नंबर आहे, त्याचे कब्जेदारी सदरी महारवाडा सात्रळ असा उल्लेख केला गेलेला आहे. अनेक वर्षापासून सदरचे क्षेत्र हे महार समाजासाठी आरक्षित करून तसा आदेशही तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब यांनी कागदोपत्री दिलेला आहे. आदेशाची शासन दरबारी सुद्धा नोंद झालेली आहे. त्यामुळे या क्षेत्रावर महार समाजाचा मालकी हक्क आजपर्यंत राहिलेला आहे. मागील काही वर्षात समाजाला विश्वासात न घेता जागेवर रयत शिक्षण संस्थेने विनापरवाना संस्थेची इमारत, सायकल स्टँड आणि सभागृह उभारून या जागेवर बेकायदेशीरपणे ताबा मिळवलेला आहे. यावेळी शासन स्तरावर पत्रव्यवहार करून रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या मुख्याध्यापकांना दाद मागितली, परंतु राजकीय दबावातून संस्थेने या जमिनीवरील ताबा अद्याप सोडलेला नाही.
वास्तविक ही जागा बौद्ध विहारासाठी उपयोगात आणावी आणि सामाजिक हेतू हा आमचा आहे होता, त्यासाठी आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्याकडे त्याचा सातबारा आहे, त्याच्या जेवढे जेवढे आम्ही कागदपत्र दिलेले आहेत आजपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आणि रयत शिक्षण संस्थेला दिलेले आहेत, पण अद्यापपर्यंत आम्हाला याला न्याय भेटलेला नाही आहे. त्यासाठी आज न्याय मागण्यासाठी आज जर आमच्या या न्याय मिळाला नाही तर 7 जून 2024 रोजी भव्य दिव्य मी मोर्चा या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार आहे. त्यासाठी आज मी फक्त निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.